माधवनगर ग्रामपंचायतीच्या वतीने डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी तिसऱ्यांदा औषध फवारणी करण्यात आली. औषध फवारणीबाबत काही अडचणी असतील तर त्यांनी तात्काळ ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा, असे आवाहन लोकनियुक्त धाडसी सरपंच अंजू तोरो यांनी केले. डासांमुळे Zika virus, West Nile virus, chikungunya, dengue आणि मलेरियासारखे आजार उद्भवतात. सध्या माधवनगरसह वाडी वस्तीमध्ये डासांच्या प्रमाणात वाढ झाली. यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येऊ शकते. याचाच विचार करून माधवनगरच्या लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने माधवनगरसह वाडी वस्तीमध्ये औषध फवारणीला सुरुवात केली असून औषध फवारणीचा तिसरा टप्पा पूर्ण झालाय. ही औषध फवारणीसाठी काही बाहेरच्या गावचे कर्मचारी काम करीत असताना नजरचुकीने एखाद्या भागामध्ये औषध फवारणी झाली नसेल किंवा नाही काही अडचण निर्माण झाली तर स्थानिक नागरिकांनी या संदर्भात ग्रामपंचायत किंवा सरपंच अंजू तोरो यांच्याशी संपर्क साधून माहिती द्यावी, असे आवाहन सरपंच अंजू तोरो यांनी केले.